10 ते 15 मिनिटात आपण कंदी पेढ्याचे मोदक तयार करणार आहोत. अगदी सहज सोपा तयार होणारा हा गणपती बाप्पाचा प्रसाद अगदी झटपट तुम्ही कंदी पेढ्याची चव आणून करू शकतात आणि गणपती बाप्पाबरोबर घरातल्या सगळ्यांना अगदी खुश करणार आहात. तर चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात. गॅसवर ठेवलेला आहे, मंद आचेवर गॅसची फ्लेम केलेली आहे आणि अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट मी इथे घेतलेला आहे. अगदी मंद आचेवर आपण 30 ते 40 सेकंद भाजून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं सोनेरी रंगावर आपलं हे खोबरं भाजून झालेलं आहे. अर्धा चमचा मी इथे तूप घेतलेलं आहे, वितळून हे 1 चमचा होईल. तर चला यामध्ये घालूया मिल्क पावडर. मिल्क पावडर तुम्ही कुठल्याही ब्रँडची घेऊ शकतात. इथे मी 1 कपभर मिल्क पावडर घेतलेली आहे आणि अगदी मंद आचेवर मध्ये मध्ये गॅस तुम्ही बंद करून चालू केला तरी चालेल, कारण फ्लेम प्रत्येकाची वेगवेगळी असते. तर इथे बघा अगदी मंद आचेवर मी सोनेरी रंगावर मिल्क पावडर पण छान अशी भाजून घेतलेली आहे. हा कलर आला म्हणजे याला खव्याचं रूप येणार आहे. तर आता येथे घालूया आपण अर्धा कपभर दूध. अर्धा कपभर दूध 1 कपभर मिल्क पावडरला आपण घालणार आहोत. सुरुवातीला मी अर्धं घातलं त्यातलं आणि मिक्स केलं. मंद आचेवर अजूनही गॅसची फ्लेम आपली आहे. सर्व प्रोसिजर आपण मंद आचेवरच करणार आहोत. चांगलं असं मिक्स केल्यानंतर पुन्हा आपण घालायचं आहे उरलेलं दूध. सुरुवातीला जास्त नाही घातलं कारण ना लगेचच ना मिल्क पावडरचे गोळे होतात. मिल्क पावडर 4-5 मिनिट भाजली, 2-3 मिनिट दूध घालून मिक्स केलं. आता त्यामध्ये घातलेलं आहे पाव कप गूळ. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त गूळ करू शकतात किंवा साखरही वापरू शकता. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला थोडे जरी आवडत असतील ना, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा हं. तर बघा इथे 2 मिनिटात मस्त कलर चेंज होऊन आपली ही मिल्क पावडर भाजून झालेली आहे. त्यामध्ये आता भाजलेलं खोबरं घातलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे यावेळेस मी. आता इथे घालायचं आहे आपण आवडीनुसार ड्रायफ्रूट्स. हे ऑप्शनल आहे, आवडत असतील तर घाला, नाही घातलं तरी चालेल. तर आता बघा मस्त असा कलर चेंज होऊन आपला हा खवा तयार झाला आहे. नंतर मी थोडासा गॅस चालू केला. अगदी 1 मिनिटभर गॅस चालू करून आपण हा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. गूळ छान वितळून घेतलेला असू द्या, गुळाचा आपल्याला पाक नाही करायचा, फक्त तो वितळून घ्यायचा आहे. तर आता हे थोडंसं आपण गार करायला एका ताटामध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रण अगदी कोमट होईस्तोवरच आपल्याला गार करायचं आहे. तुम्ही कलर बघू शकतात, अगदी सेम कंदी पेढ्याचा कलर इथे आलेला आहे. आणि जरा गोळी करून बघूया. हे बघा अशी ही गोळी तयार होते, म्हणजेच आपलं हे सारण म्हणजे मोदकाला तयार करण्याचं हे स्ट्रक्चर आपलं तयार झालेलं आहे. आता इथे आपण यामध्ये फ्लेवरसाठी अगदी अर्धा चमचा वेलची पूड घालणार आहोत. मस्त असा फ्लेवर ह्या वेलची पूडमुळे येणार आहे. अवश्य म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जायफळही घालू शकता. आपण वेलची पूड चांगली अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता हे मिश्रण मोदक करायला तयार झालेलं आहे. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. तर आता मोदक करायसाठी आपण एक मोड घेणार आहोत. मोदकाचे मोड आता रेडीमेड मिळतात बाजारात, ते आणायचे. त्यातला मी हा छोट्या आकाराचा मोड घेतलेला आहे.
कारण पेढ्याचा मोदक जर करायचा असेल ना, छोट्या आकाराचाच केव्हाही करावा, म्हणजे खायलाही छान वाटतो आणि होतातही भरपूर. तर आता आपण ह्या मोडला थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे आपला मोदक पटकन असा बाहेर येईल निघून. तर आता इथे थोडंसं अजून डेकोरेट करण्यासाठी इथे मी पिस्त्याचे काप घालत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल. तर आता हे पिस्त्याचे काप घालून घेतल्यानंतर इथे मी सारण भरणार आहे. सारण कसं भरायचं ते बघूया. एक गोळा घ्यायचा आणि एका बाजूमध्ये पूर्ण असा दाबून भरून घ्यायचा. तसाच गोळा घेऊन म्हणजे आपल्या सारणाचा दुसऱ्या बाजूलाही चांगला असं दाबून दाबून भरून घ्यायचा. दाबून दाबून भरल्यामुळे मोदक अगदी व्यवस्थित असा निघणार आहे. आता भरून झालेला आहे. याला आता एका ठिकाणी आणून साच्यामध्ये अडकवून थोडासा दाब द्यायचा. खाली जास्तीचं असलेलं किंवा कमी पडत असेल तर मिश्रण घालायचं आणि खालची बाजू ही पूर्ण अशी पॅक करून घ्यायची. अशा पद्धतीने हा मोड पूर्ण आपला मिश्रणाचा भरून झालेला आहे, बघू शकता. आता याला आपण काढून बघूया. वाव, एक नंबर आपले हे कंदी पेढ्याचे मोदक होणार आहेत. आणि हा पहिला मोदक बघा किती सुरेख झालेला आहे, कमाल दिसत आहे आणि पिस्ता अगदी उठून दिसत आहे त्याच्यावर. मोदकही खूप छान दिसत आहे. मुलं अगदी पटकन उचलतील आणि चटकन संपवतील. बाप्पा पण खूप प्रसन्न होईल असे हे कंदी पेढ्याचे मोदक आपण करत आहोत. तर आता हा दुसरा मोदक कसा करायचा तेही बघूया. आता हा साचा पूर्ण पॅक करून घ्यायचा आणि दाबत दाबत इथे मिश्रण घालायचं. अगदी दाबून मिश्रण घालायचं म्हणजे मोदक अगदी पक्का तयार होतो. हे बघा, बघू शकता, एकदम एक नंबर दुसराही मोदक कमाल आपला झालेला आहे. अशा पद्धतीने मी हे सर्व मोदक तयार करून घेते. अगदी खूप सुरेख असे मोदक आपले तयार झाले. एवढ्या मिश्रणात 11 मोदक झाले आणि थोडंसं मिश्रण माझं उरलेलं आहे. कदाचित ना कमी जास्त करण्यात तुमचं तेही मिश्रण लागून जाऊ शकतं. अगदी बरोबर परफेक्ट अगदी 11 मोदक या मिश्रणात माझे तयार झालेले आहे. असे मोदक तुम्ही नक्की करा. तुमचे कसे झाले कमेंट करून नक्की कळवा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. आणि चला तर मग चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या Sarala's Kitchenवर.